तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पवित्र पोर्टलमार्फत राज्यात शिक्षक पदभरती प्रक्रिया सुरू असून शिक्षकांच्या 21,678 पैकी मुलाखतीशिवाय 16,799 पदांची ही पदभरती होती. तर यामधील 11,085 उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसारित जी आहे ही केलेली आहे, यामध्ये प्रसिद्ध केलेली आहे आणि यावर शाळांवर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. आता कागदपत्र पडताळणीकरिता शाळांवर नियुक्ती कागदपत्र पडताळणी करीत नंतर शाळावर नियुक्ती दिली जाणार आहे, अशी माहितीसुद्धा शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. मागील अनेक वर्षापासून वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. मुलाखतीशिवाय 16,799 पदे जी आहेत ही भरली जाणार आहेत. पहा, इथे मुलाखतीशिवाय 16,799 पदे आहेत. यामधील 5,717 पदांसाठी शिफारस केलेली नाही आहे, म्हणजे साधारण अजून 5,717 पदांची शिफारस होईल. यामध्ये आरक्षणाचा विचार करता माजी सैनिक 15% उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे 2,357 जागा पहा व अंशकालीन 10% उमेदवार नसल्यामुळे 1,536 जागा, तसेच खेळाडू 5% उमेदवार नसल्यामुळे 568 जागा या रिक्त राहिल्या आहेत. आणि पहिल्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर दिनांक 16 ऑक्टोबर 2023 ते 22 जानेवारी 2024 या कालावधीत नोंद केलेल्या जिल्हा परिषद यामध्ये 12,000 जिल्हा परिषदेच्या जागा, 12,522 मनपा याच्या 2,951 जागा, नगरपालिकेच्या 477 जागा आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या 5,728 जागा या भरल्या गेल्यात. अशा एकूण 21,678 पदांची ज्या रिक्त पदे आहेत त्यांची जाहिराती या पवित्र पोर्टलवर आल्या आहेत. मुलाखतीशिवायमध्ये 16,799चा आकडा आहे आणि मुलाखतीसहसाठी 4,879 अशी एकूण 21,678 रिक्त पदांच्या पदभरतीची जी कार्यवाही आहे ही पूर्ण होणार आहे. आता यामध्ये उमेदवार उपलब्ध न झाल्याने दुसरी फेरी राबवली जाणार आहे. विषयाचा विचार करीत असता पहिली ते पाचवी करिता इंग्रजी माध्यम जे आहे 1,585 जागा, मराठी माध्यम 870, उर्दू माध्यम 640 जागा व इतर सहावी ते आठवी गटातील गणित विज्ञान यामध्ये 2,238 जागा ज्या आहेत त्या रिक्त राहिलेल्या आहेत. तर यामध्ये पहिल्या फेरीत समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसरी फेरी घेण्याची तरतूद आहे. त्यामुळे फेज 1, फेज 2 अशा स्वरूपात इथे माहिती दिली आहे. त्यानुसार मुलाखतीशिवाय मधील जाहिरातीतील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. म्हणजे ही फेरी झाल्यानंतर पुढची मुलाखती म्हणजे मुलाखतीशिवायची अगोदर यादी लागेल आणि त्यानंतर मुलाखतीसहची यादी लागेल. मुलाखतीसह पदभरतीसाठी 4,879 उमेदवार राहतील. सदर मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय निवडलेल्या 1189 संस्थांना 4879 रिक्त पदासाठी योग्य ती प्रक्रिया करून 1:10 या प्रमाणात उमेदवार उपलब्ध करून दिले जातील. मुलाखत व अध्यापन कौशल्य याच्या आधारे निवड केली जाईल. आता इथे 1:10 प्रमाणात म्हणतोय, परंतु सध्याच्या नियमानुसार 1:3 असं प्रमाण आहे आणि मग याच्यात 1:3 किंवा 1:10 यापैकी कोर्टाकडून जे काही आदेश येईल त्यामध्ये जर 1:10 म्हटलं तर मग ह्या उमेदवारांची संख्या वाढेल, 1:3 म्हटलं तर या उमेदवारांची संख्या मात्र कमी होईल. आणि इथे जी निवड आहे ती एकदा गुणानुसार पुढे जाईल, परंतु मुलाखत व अध्यापन कौशल्यामध्ये 30 गुणांची जी चाचणी होईल त्यात तुम्ही संपादित केलेल्या गुणांच्या आधारे मग तुमची निवड होईल. आता कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया जी आहे ती चालू केलेली आहे. यामध्ये उमेदवाराचे मूळ कागदपत्राची पडताळणी केली जाणारी आहे आणि पात्र ठरलेल्या उमेदवारांना शासन निर्णय दिनांक 21 जून 2023 नुसार मधील तरतुदीनुसार समुपदेशन पद्धतीने नियुक्ती आदेश दिले जातील. यामध्ये दिव्यांग व महिलांना प्राधान्य दिले जाईल. काही उमेदवारांच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी यांच्याकडून कागदपत्राची आवश्यक ती पडताळणी करणं गरजेचं असून अशा उमेदवारांना योग्य त्या पडताळणीनंतर नियुक्ती देण्याची कार्यवाही सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे काही महत्त्वपूर्ण या बाबी यातून क्लिअर होतात. बऱ्याच उमेदवारांचे प्रश्न होते की यामध्ये काय बदल झाला आहे किंवा कशा स्वरूपात यात म्हणजे कुठल्या जागा रिक्त राहिल्या, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत प्राप्त होतात. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून त्यावर आपण अधिक माहिती मिळवण्याचा आणि ती माहिती आपण समोर सादरीकरण करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.